बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. झालं का जेवण वगैरे? बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही, झालं का जेवण मित्रांनो? काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बैल चारायला आलेलो आहे. हे बघा, इकडे तुम्हाला बैल दिसतात आपले. अशा प्रकारचे आपले बैल आहे मित्रांनो इकडं आलेले. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का तुमचं मित्रांनो? बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. किती जण आलेले, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही, झालं का जेवण मित्रांनो? जेवण वगैरे झालं का? आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये बैल चारायला. चला म्हणलं बैल चाराव. काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पाऊस पडला का तिकडे? माने नमस्कार, नमस्कार भाऊ. झालं का जेवण? मी मी का मी इकडून याच्याहून जालना जिल्ह्यातून बोलतोय. जालना आहे माझं गाव, जिल्हा आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, पाऊस चालू आहे का भाऊ तिकडे तुमच्या तिकडे? ताई बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. बोला मित्रांनो, पाऊस वगैरे आहे का तिकडे तुमच्या तिकडे? सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता आमची. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. मित्रांनो या पटापट पटापट लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला मित्रांनो, पाऊस आहे का तुमच्या तिकडे? बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा. हे बघा, आम्ही बैल चारायला आलेलो आहे इतके डोंगरावरती. हे बघा, डोंगरावरती आलेलो आहे आम्ही मित्रांनो. वरती बेचाळीस जण आलेले. पटापटा पटापटा लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. हे बघा, ते पाहते आमचं गाव दिसते मित्रांनो. ते तिथे आमचं गाव आहे, ते पाहते. बोला पटापट पट, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. कुठून बोलता काय बोलता सांगा. या पटापट पट चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. बोला पटापट या लाईव्हला झटपट झटपट. हे बा, आम्ही डोंगरावर आलेलो आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो आम्ही डोंगर बघा.
बोला मित्रांनो.